या 5 राशींना जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. कठोर मेहनतीनेच मिळते यश. जीवनात सर्वात जास्त संघर्ष करतात या 5 राशी. कठोर मेहनतीने मिळते यश. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ज्योतिषशास्त्रात काही राशी अशा आहेत ज्यांना जीवनात इतर लोकांच्या तुलनेत जास्त संघर्ष करावा लागतो. शनी, राहू, केतू आणि चंद्र यासारख्या महत्त्वाच्या ग्रहांच्या शुभ अशुभ दशांना तोंड देत त्यांना जीवनात बऱ्याच काळानंतर यश मिळतं. अशा लोकांना यशाच्या शिखरावर पोहोचण्यापूर्वी खूप संघर्ष करावा लागतो. त्यांच्या नशिबात अनेक अडचणींचा सामना केल्यानंतरच यश लिहिलेले असते. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या 5 राशी ज्यांना जीवनात अफाट संघर्ष करावा लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या लोकांना त्यांच्या जीवनात इतरांपेक्षा जास्त अडचणींचा सामना करावा लागतो. इतरांच्या तुलनेत त्यांचा संघर्ष अधिक असतो. हे त्यांच्या कर्मामुळे, स्वभावामुळे आणि ग्रहांच्या स्थितीमुळे होते. या राशीचे लोक भावनिक उलथापालथ आणि करिअरमधील चढउताराशी झुंज देत असतात. त्यांच्या जीवनात अडचणींचा काळ सतत असतो, पण ते यातून बाहेर पडून अधिक मजबूत बनतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी, राहू, केतू आणि चंद्र यासारख्या ग्रहांच्या स्थितीमुळे त्यांच्या जीवनात सतत आव्हाने उभी राहतात. तथापि या राशी त्यांच्या अडचणीतून शिकून अधिक दयाळू, समजूतदार आणि आध्यात्मिकदृष्ट्या स्वतःला विकसित करतात. चला पाहूया कोणत्या आहेत या 5 राशी. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती जर आवडली तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कर्क राशी संवेदनशील, भावनिक स्वभावाची. कर्क राशीचे लोक खूप संवेदनशील आणि भावनिक स्वभावाचे असतात. खूपदा असे पाहण्यात आले आहे की ज्या लोकांवर ते प्रेम करतात त्यांच्याकडून त्यांना अनेकदा दुःखच मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींचे लोक जुन्या गोष्टींना खूप काळापर्यंत कवटाळून बसतात. लहानपणी त्यांनी खूप सहन केलेले असतं. त्यात दुःख, त्याग किंवा भावनिक ओझं यांचा समावेश असतो. ते नेहमी इतरांना स्वतःच्या आधी ठेवतात. अनेक वेळा त्यांचा हा स्वभाव त्यांच्यासाठी शाप ठरतो. अनेक कर्क राशीचे लोक आतून खूप त्रस्त असतात, पण जगाला मात्र त्यांचा समाधानी किंवा हुशार चेहरा दाखवतात. म्हणून त्यांना शांतपणे सहन करणारे असेही म्हटले जाते.
पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. जीवनात कठोर संघर्ष करावा लागतो. कन्या राशीचे लोक बहुतेकदा दबावाखालीच असतात. ते बरोबर असूनही अनेक वेळा इतरांच्या नजरेत चुकीचे ठरतात. हे लोक आपली बाजू दुसऱ्यासमोर व्यवस्थित मांडू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. अनेक वेळा हे लोक दबावामुळे अपयशी होतात किंवा लवकर थकून जातात. इतरांची भरपूर सेवा करतात, पण या नादात स्वतःची काळजी घेणे विसरून जातात. बाहेरून शांत दिसत असले तरी अनेक कन्या राशीचे लोक आतल्या आत स्वतःला कोसत असतात किंवा स्वतःवरच टीका करत राहतात. आपण बोलू शकत नाही ही वेदना त्यांना मनातून पोखरत असते. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना जीवनात अतिसंघर्ष करावा लागतो. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. यांच्या जीवनात अस्थिरता टिकून राहते. वृश्चिक राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये अनेकदा बदल आणि चढउतार येत असतात. त्यामुळे त्यांच्या जीवनात अस्थिरता टिकून राहते. प्लुटो ग्रह, जो मृत्यू आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे, या राशीवर नियंत्रण ठेवतो. त्यामुळे वृश्चिक राशीचे लोक भावनिक विश्वासघात, आरोग्याच्या समस्या किंवा आर्थिक नुकसान यासारख्या अडचणींचा सामना करतात. पण ते यातून बाहेर पडून अधिक शक्तिशाली आणि बुद्धिमान बनतात. या राशीच्या लोकांना खूप मेहनत केल्यानंतरच यश मिळते. या राशीच्या लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात स्वतःला योग्य ठरवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशी नेहमी जबाबदारीने घेरलेली असतात. मकर राशीचे लोक शनी ग्रहाने प्रभावित असतात आणि शनी ग्रह कर्म आणि शिस्तीचे प्रतीक आहे. म्हणून तर मकर राशीच्या लोकांचा विकास हळूहळू होतो आणि ते अनेकदा दबावाखाली राहतात. कमी वयात मिळालेल्या जबाबदाऱ्या किंवा उशिरा मिळालेले यश यामुळे मकर राशीचे जीवन खडतर असते. आयुष्य प्रत्येक पावलावर त्यांची परीक्षा घेते. त्यांना त्यांची योग्यता वारंवार सिद्ध करण्याची मागणी करते. पण याचा फायदा मकर राशीच्या जातकांना होतो. अडचणी त्यांना सर्वात मजबूत आणि यशस्वी बनवतात. तुमच्या घरात जर एखादी मकर राशीची व्यक्ती असेल तर ती सर्वात जास्त जबाबदारी घेते, सगळ्यांचे काम करते आणि तेही व्यवस्थितपणे. मकर राशीचे लोक जीवनात एकामागून एक जबाबदाऱ्यांना घेरलेले असतात. त्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाच्या लहरी कमीच येतात.
पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचे लोक स्वतःचे अस्तित्व कुठेतरी हरवून बसतात. मीन राशीचे लोक स्वाभाविकपणे सहानुभूती असणारे तसेच कल्पना विलासी असतात. ते त्यांच्या आजूबाजूच्या नकारात्मक आणि दुःखाला लवकर आपलंसं करतात. मीन राशीच्या लोकांना भावनिक गोंधळ, विश्वासघात किंवा गैरसमज यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. ते अनेकदा स्वप्न आणि वास्तवात हरवलेले असतात. आध्यात्मिक शांतीच्या शोधात शांतपणे दुःख सहन करतात. म्हणून त्यांना इतरांचे दुःख शोषून घेणारे असेही म्हटले जाते. या राशीच्या लोकांच्या खांद्यावर अचानक त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी येते आणि त्यामध्ये ते स्वतःचे अस्तित्व कुठंतरी हरवून बसतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.